नमस्कार, मनीषा's food ऑन मूडमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण करतोय मऊ लुसलुशीत तोंडात विरघळणारे दहीवडे. तर चला जास्त वेळ न घालवता आपण recipe ला सुरुवात करूयात.
आपण घेतोय उडदाची डाळ, अख्खी किंवा तुकडे नॉर्मल देखील वापरू शकता. दीड वाटी घेतली आहे. यात अंदाजे पंचवीस ते तीस छोटे छोटे वडे नक्कीच होतील. स्वच्छ धुवून घेऊया तीन चार पाण्याने. आणि भिजत घालूयात. कमीत कमी चार तास, जास्तीत जास्त सहा तास, ॲव्हरेजली पाच तास भिजवूयात.
यात आपण थोडीशी मूगडाळ देखील घालू शकतो. ज्यांना अगदी उडदाची डाळ पचत नसेल किंवा त्रास होत असेल त्यांनी थोडीशी मूगडाळ घातली तरी हरकत नाही. पाव वाटी जरा रिप्लेस करून आपण थोडीशी मूगडाळ घालू शकतो, त्याने काही फरक पडत नाही चवीला, उलट पौष्टिक होतात.
थोडंसं मीठ घालून वाटू शकतो किंवा मीठ नंतर घातलं तरी चालणार आहे.
आपण यात थोडं थोडं पाणी घालावं लागणार आहे, अगदीच बिन पाण्याचं ते वाटलं जाणार नाहीये, त्यामुळे लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपण ते वाटणार आहोत. पण अगदी सुरुवातीलाच पाणी घालायचं नाहीये, त्यामुळे होईल काय की एकदम पातळ झालं तर वडे घालायला जरा कठीण होतील. त्यामुळे आपण थोडं थोडं पाणी घालून आपण यात वाटून घेऊयात. आणि वाटताना त्यात मीठ घातलं तरी चालेल किंवा नंतरही सगळं झाल्यानंतर चेक करून घातलं तरी चालणार आहे.
तर अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. मी एकाच बाजूने तीन ते चार मिनटं फेटतीये, म्हणजे छान हलकं होईल पीठ.
मेदूवडे करताना म्हणजे उडीद वडे आपण जे सांबारबरोबर खातो, मध्ये ज्याला होल असतं ते, आणि हे दही वडे जवळजवळ सगळं एकाच पिठाचं असतं आणि त्याला प्रोसिजरही सेमच असते की भरपूर एक पाच सात मिनटं आपण एका साईडने आपण हाताने हलवत राहिलं की त्याच्यामध्ये हवा जाते आणि हवा गेलं की काय होतं की ते एकदम फुलफुलीत आणि एरी टेक्स्चर जे म्हणतो ते त्याला येतं, असे गिजगा होत नाहीत.
थोडं पाण्यात टाकून चेक करूयात. वर तरंगलं म्हणजे आपलं पीठ रेडी आहे. आता दही तयार करून घेऊयात. हे अंदाजे पाऊण लिटर वगैरे दही आहे, घरीच लावलेलं आहे. थोडंसं मीठ चवीप्रमाणे आणि सहा चमचे मी साखर टाकते. दह्याच्या आंबटप्रमाणे आपण किती दही आंबट आहे त्याप्रमाणे आपण साखर कमी जास्त करू शकतो. दही अगदी स्मूथ करायचे.
मी विस्करने करते त्यामुळे छान सिल्की कन्सिस्टन्सी येईल. आणि मग दोन तास थंड करून द्यायचे फ्रीजमध्ये छान, तोपर्यंत आपले वडे वगैरे होतील, सगळं होईल. आता हे फ्रीजमध्ये जाणार आहे, असं हवं आहे. चला वडे करूयात. तेल तापलं का चेक केलं मी, थोडं पीठ टाकून तेल व्यवस्थित तापलं आहे. आता छोटे छोटे वडे घालून घेऊयात. वडे तळताना फुगतात त्यामुळे छोटेच घालायचे आहेत.
वडे थोडे मीडियम गॅसवरच तळायचे, नाही तर होतं काय की वरून एकदम पूर्ण असे जरा डार्क होतात आणि आतमध्ये कच्चे राहतात. तर कच्चे वडे काही ठेवून उपयोग नाही, त्यामुळे घालताना थोडा मोठा घास असला तरी चालेल, पण तळताना आपण मीडियम किंवा कमी गॅस करून तीन चार मिनटं एका साईडने आणि तीन चार मिनटं दुसऱ्या साईडने, असं याचं प्लॅनिंग असतं.
असा कलर येतो, एवढाही कलर चालेल. आता मी पाण्यात थोडं मीठ आणि हिंग घातलं आहे. हिंग अशासाठी की त्यामुळे वडे छान पचतात, पोटाला त्रास होत नाही. वडे थोडे थंड करून मी टाकलेत, एकदम गरम गरम टाकले नाही आहेत. एक एक घाणा करून करून आपण आता त्यात वडे भिजत ठेवूयात. एक वीस पंचवीस मिनटं फार होतील. पिळून आपण प्लेटिंग करूयात. भरपूर दही घालून आपण सगळं कव्हर करूयात. तुम्ही असं देखील खाऊ शकता. थोडीशी मिरपूड मिरचीपूड भुरभुरवली तरीही छान लागतं. आणि अजून एक डेकोरेशन सांगते, चिंच गूळ चटणी फार छान लागतं याने. आणि थोडी कोथिंबीर पुदिन्याची मिरचीची हिरवी चटणी. ही माझी सँडविचची चटणी आहे त्यामुळे जरा घट्ट आहे, आपली थोडी पातळ असेल तरी चालेल. आणि सगळ्यात माझा आवडता प्रकार शेव, त्याने फार मस्त क्रंचीनेस येतो, ऑप्शनल आहे. तर असा आपला dahi Vada तयार आहे. या दहीवडे खायला.
कशी वाटली recipe? आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि मला सांगा कशी झाली आहे ती.
तर कशा वाटत आहे तुम्हाला माझ्या recipe? जर आवडल्या असतील तर नक्कीच माझ्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. त्यामुळे मलाही मोटिवेशन मिळतं आणि मी काही नवीन गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करू शकते. तुम्हालाही अजून काही बघायचं असेल तेही नक्की मला सांगा. तर चला भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.